सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून. Pune कल्याणीनगर अपघाताची पिंपरीमध्ये पुनरावृत्ती झाली आहे. भरधाव पिकअपनं दुचाकीला धडक दिली आहे. या धडकेत तरुणाचा मृत्यू झालाय. अल्पवयीन मुलगी ही पिकअप चालवत होती. चारचाकी पिकअप अपघाताच्या वेळेस मुलीसोबत वडील सुद्धा उपस्थित होते. तर पुण्यातील हिट अँड रन प्रकरणाची देशभरात जोरदार चर्चा असताना शिरूर तालुक्यातही एका अल्पवयीन पोलीस पाटलाच्या 15 वर्षीय मुलीनं मालवाहू पिकअप चालवताना दुचाकीला धडक दिली आणि या धडकेत 30 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्या सोबत जोडलेत. अविनाशजी, पुण्याच्या अपघाताची इकडे पुन्हा पुनरावृत्ती झाली आहे.
नक्कीच अतिशय धक्कादायक बाबी समोर आलेली आहे. आता पुण्यात जे कल्याणनगरमध्ये घटना झालेली आहे त्यामध्ये आजचा अपडेट जर आपण पाहिलं तर त्या ज्याने अपघात केला त्याच्या आईला देखील अटक करण्यात आली. एवढी ताजी बातमी असताना जिल्ह्याच्या शिरूरमध्ये मधून ही अतिशय धक्कादायक घटना समोर येते आहे. त्या मुलीने एका दुचाकी ला धडक दिली, यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे तर त्यामध्ये अजून एक जण जखमी झालेला आहे. अतिशय गंभीर पुण्यातली घटना असताना देखील घरातील लोकांनी या कडे गंभीरतेने पाहिले नाही असं आपल्याला आता पाहायला मिळत आहे. सरकारपासून म्हणजे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा स्थानिक आमदार खासदार यांनी देखील यावर खूप मोठा हल्लाबोल माजवला होता आणि यावरनं देखील सरकारने देखील याची गंभीरता घेतलेली आहे. परंतु सामान्य नागरिक जे आहे याची काही गंभीरताकडे याच्याकडे पाहतात की नाही याकडे आता हा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण की या घटनेची अजून तीव्रता कमी होते ना होते तोपर्यंत लगेच दुसरी घटना आणि एकाच जिल्ह्यामध्ये Pune जिल्ह्याच्या शिरूरमध्ये देखील ही घटना झाल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे.
हो,
त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये रस्त्यावरून फिरावे की नाही हा प्रश्न जर आता उपस्थित झाला तर त्यामध्ये आश्चर्य मानायला नको.
मात्र अविनाशजी, एकीकडे पुण्यामध्ये अल्पवयीन मुलगा गाडी चालवत होता, इथे सुद्धा अल्पवयीन मुलगी गाडी चालवत होती आणि धक्कादायक म्हणजे बाजूला वडील बसले होते. हे तर अतिशय धक्कादायक आहे.
हो नक्कीच. आता हे जर आपण पाहिलं तर पुण्यातल्या घटनेमध्ये ड्रायव्हर हा शेजारच्या सीटवर बसला होता. आपल्याला पूर्ण घटना ही संपूर्ण माहिती आहे. परंतु यामध्ये तर धक्कादायक बाब म्हणजे तिचे वडील स्वतः या पिकअप गाडीमध्ये होते आणि त्या मुलीच्या हातात स्टेअरिंग दिलेलं आहे. एवढं धक्कादायक गोष्ट हे वडिलांकडून करण्यात आल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे आणि यामध्ये नाहक सर्वसामान्यांचा जीव जातोय. असं असताना आता पोलीस याकडे कसं गंभीरतेनं पाहत आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
मात्र अविनाशजी, एकीकडे पुण्यामध्ये दुचाकी स्वार कधीही हेल्मेट वापरताना दिसत नाही, दुसरीकडे अशा या घटना समोर येत आहेत की अल्पवयीन मुलं गाडी चालवतात आणि बाजूला वडील बसलेले आहेत. Pune पोलिसांचा धाक राहिला नाहीये का?
नक्कीच यामध्ये या दोन्ही घटनांमध्ये एक जर म्हटलं तर जिल्हा हा एकच आहे, Pune जिल्हा आहे, परंतु एक घटना जी कल्याणी नगरमध्ये झाली ही महत्वाच्या म्हणजे Pune शहराचा जो हाट म्हणता येईल अशा ठिकाणी म्हणजे सुशिक्षित जो भाग आहे त्यामध्ये झालेला, तर हा जी आता आजची जी घटना झाली ती एक ग्रामीण भागामध्ये झालेली आहे.
हो
आणि या दोन्ही घटनांमध्ये असं असलं तरी सर्वसामान्य माणसाचा जीव गेलेला आहे. ते पुण्यातल्या घटनेमध्ये जो एक युवक आणि युवतीचा मृत्यू झाला होता, तर आता आजच्या घटनेमध्ये एका युवकाचा मृत्यू झालेला आहे. असं असताना सर्वसामान्य जो माणूस आहे त्याची देखील एक स्वतःची जबाबदारी असते. त्याने देखील जोपर्यंत आपल्या घरातील युवक हा 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच्या हातात गाडी देणं खरं तर स्वतः आपण पाळलं पाहिजे.
हो,
असं असताना देखील घरातील व्यक्ती बाजूच्या सीटवर बसून लहान मुलांना एवढं मोठं म्हणजे पिकअप वाहन म्हणजे त्यामध्ये काही लोड होतं नाही होतं ते आता पोलीस तपासामध्ये समोर येईल, परंतु पिकअप वाहन कमर्शियल वाहन हे जे त्या मुलीच्या हातात देतं एवढी गांभीर्यानं धक्कादायक घटना जी समोर येते त्यावर आता पोलीस काय नेमकं कोणती कारवाई करतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
ठीक आहे जी. अविनाशजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.